जय हिंद मित्रांनो, होमगार्ड भरती 2024 फायनल cut off जाहीर. अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जिल्ह्यानुसार हेच असणार cut off fix. तर मित्रांनो, जाणून घेऊया, जर तुम्ही 1600 मीटर रनिंग आणि गोळाफेक युनिट हे जर पूर्ण केलेलं असेल होमगार्ड भरतीमध्ये, तर मित्रांनो, जाणून घेऊया आपला कट ऑफ कितीवर लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भरपूर जिल्ह्यांचे लिस्ट जाहीर झाले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया सातारा जिल्हा होमगार्ड लिस्ट औंध या ठिकाणावरील लिस्ट कितीवर क्लोज झाली. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांची गुणानुक्रमे यादी. पुरुष म्हणजे पुरुषांची जी लिस्ट आहे मित्रांनो, 28वर क्लोज झालेली आहे आणि महिलांची 22 या गुणांवर क्लोज झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता पाहूया साखरवाडी या एरियातील पुरुषांची लिस्ट कितीवर क्लोज झाली. तर मित्रांनो, या एरियातील 24 या गुणांवर लिस्ट क्लोज झालेली आहे आणि महिलांची लिस्ट झाली 22वर क्लोज. तर मित्रांनो, पुढील माहिती आणखीन व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, बडूद या एरियातील पुरुषांची जी लिस्ट आहे हे 27वर क्लोज झालेली आहे आणि महिलांची ही जी लिस्ट आहे हे 20वर क्लोज झालेली आहे. तर मित्रांनो, आणखीन पुढील लिस्ट आपण पाहूया. तर मित्रांनो, मंगरुळपीर पथक 2 येथील सुद्धा लिस्ट क्लोज झालेली आहे. ते लिस्ट आहे 28वर क्लोज झालेली. तर मित्रांनो, महिलांची लिस्ट पाहू. तर मित्रांनो, मंगरुळपीर पथक 2 येथील महिलांची लिस्ट 22वर क्लोज झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल या व्हिडिओमध्ये कितीवर लिस्ट क्लोज झाल्या. तर मित्रांनो, जशा जागा ज्या एरियामध्ये असतील तस तशा प्रकारे लिस्ट क्लोज झालेली आहे. तर मित्रांनो, 22, 23, 24 गुणां ज्यांना आहेत त्यांचेसुद्धा लिस्टमध्ये नाव आलेले आहेत. आणि मित्रांनो, आणखीन एक प्रतीक्षा यादी आहे म्हणजे वेटिंग लिस्ट, ते पण सुद्धा लागलेले आहे. तर मित्रांनो, वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा आपलं नाव चेक करून घ्यावे, कदाचित तुम्हालासुद्धा बोलावण्यात येऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये जय हिंद करा.